नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवूया शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. तर त्याच्यासाठी मी शेंगा ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ मी पण भिजवून घेतलेली आहे. तर आपण सर्वप्रथम हे दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकरमध्ये पाणी मी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी शेंगा ॲड करते. त्याचप्रमाणे आपण हरभऱ्याची डाळसुद्धा त्याच्यामध्ये टाकूया. म्हणजे हे दोन्ही आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि थोडी हळद हे आपण याच्यामध्ये, आणि आता आपण कुकरला झाकण लावून आपण याला दोन शिट्ट्या करून घेऊया. मसाल्यासाठी जिरे, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं मी घेतलेलं आहे, तर त्याचं मी मिक्सरला वाटण करून घेते. आपला मसाला वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कुकर आपला थंड झालेला आहे, तर आपण बघूया. आपली शेंग चांगली शिजलेली आहे. तर चला तर आपण फोडणीला देऊन घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तर आपण जे वाटण केलेलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करूया आणि याला चांगलं तेलामध्ये आपण परतून घेऊया. त्याचप्रमाणे घरचं लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि धना पावडर ते पण त्याच्यामध्ये आपण ॲड करू. गॅस मी कमीच ठेवलेला आहे, जेणेकरून आपला मसाला करपला नाही पाहिजे.
त्याच्यावर मी ताट ठेवते आणि थोडीशी आपण याची वाफ एक काढून घेऊया, जेणेकरून आपला मसाला चांगला भाजून निघेल याप्रमाणे. बघूया आपला मसाला चांगला भाजलाय का. तर तुम्ही बघू शकता आपला चांगला मसाला भाजलेला आहे. तर मी कुकरमध्ये ज्या शेंगा आणि हरभऱ्याची डाळ जी शिजवून आपण घेतलेली आहे ते याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यामध्ये जे पाणी शिल्लक आहे ते आपण ओतायचं नाही, त्याला आपल्याला भाजीसाठी वापरायचं. आणि याला सव चांगली एक उकळी आणून द्यायची. तुम्ही बघू शकता आपण याला शेंगदाण्याचं कूट वापरलं नाही, पण आपली पातळ कशी भाजी ग्रेव्हीदार झालेली आहे. याला फक्त आपण एक उकळी आणू. तुम्ही बघू शकता कशी याला चांगली उकळी आलेली आहे. तर सर्वप्रथम मी एका डिशमध्ये हे काढून घेते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.